Amaravati शहरामध्ये सध्या दारोदारी जाऊन चक्क गाढविणीचं दूध विक्री केलं जात आहे आणि तेही दहा रुपये प्रति लिटर दरानं. मात्र रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यास पोषक असलेल्या दुधाला चांगला प्रतिसाद देखील मिळतो आहे.
सध्या अमरावती शहराच्या बहुतांश भागात आदिलाबादहून गाढवांची फौज घेऊन काही व्यक्ती अमरावती शहरात आल्या आहेत. त्या गल्लोगल्ली फिरून गाढविणीचे दूध विकत आहेत. त्यांची फेरी शहरातील गाणूवाडी परिसरातील जुन्या वस्तीत होती. दोरानं गाढविणीला खेचत नेऊन ज्यानं मागणी केली त्याला ताजं दूध काढून मिळत होतं. त्यासाठी सुमारे तीस मिलीमीटर क्षमतेचं एक तांब्याचं माप त्यांनी जवळ बाळगलं होतं. यामध्ये दहा मिलीमीटर दूध काढून ते देत होते. त्यासाठी शंभर रुपये मोजल्या जात होते. शहरातील छत्री तलाव परिसरातील मार्गावर या आदिलाबादवरून आलेल्या चार ते पाच कुटुंबियांचं वास्तव्य आहे. त्यांनी ट्रकमधून या सर्व गाढविणी आणल्या आहेत. दररोज सकाळी सातच्या सुमारास या गाढविणी आणि सोबत लाऊडस्पीकर घेऊन हे नागरिक निघतात. बहुधा ज्या भागात मध्यमवर्गीय लोकवस्ती आहे, ज्यांना दुधाच्या वापराबाबत माहिती असू शकते, अशाच भागात हे लोक गाढविणीचा दूध विक्री करताना जात आहेत. त्यांना अमरावती शहरात व्यापक प्रतिसाद देखील मिळतोय. एक गाढवीण दिवसाला जास्तीत जास्त अर्धा लिटर दूध देते, तर जाणकारच या दुधाची खरेदी करतात. गाढविणीच्या दुधामध्ये अँटी एजिंग, अँटीऑक्सिडंट आणि रिजेनरेटिंग कंपाऊंड्स असतात. त्यामुळं त्वचा मऊ बनण्यास मदत होते. ग्रामीण भागात जुने लोक नवजातांना हे दूध आवर्जून पाजत होते. दमा, सर्दी, खोकला अशा आजारांवर ते गुणकारी असल्याचं सुनील धोत्रे यांनी सांगितलं आहे. Arun Joshi, U C N news, Amravati.